बदलापूर येथील घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातलं समाजमन अक्षरशः ढवळून निघालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या प्रकाराच्या विरोधात संतापाची लाट पसरली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठिकठिकाणी या घटनेच्या विरोधात मोर्चे निघत आहेत. अशाच पद्धतीने भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आज बदलापूरच्या घटनेच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. एकवीस दिवसाच्या आत या सगळ्यांना फाशी दिली गेली पाहिजे अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली. त्याचप्रमाणे शक्ती कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा अशी मागणी देखील यावेळेस श्री महेश कदम यांनी केली.
की या राज्यामध्ये शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा आणि माझ्या माहितीप्रमाणे एक शक्ती कायदा श- महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने राष्ट्रपती महोदयांच्या स्वाक्षरीने थांबलेला आहे. राष्ट्रपती स्वतः, आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम आदरणीय द्रौपदी मुर्मू या स्वतः महिला आहेत. एका महिलेने दुसऱ्या महिलेच्या भावना समजून लवकरात लवकर या शक्ती कायद्यावरती सही करून महाराष्ट्रात हा कायदा जसं आंध्र प्रदेशमध्ये आले तसा महाराष्ट्रात कायदा येऊन एकवीस दिवसाच्या आत बलात्कार करणाऱ्या त्या नराधमाला फासावर लटकावं, हीच आमची मागणी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.